नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. क्षितिज ब्रॅडेड सुख. तो सूर्य उगवल्यापासून धाव धाव धावत सुटतो, कारण सूर्य मावळेपर्यंत तो जिथपर्यंत धावणार तेवढी जमीन त्याला मिळणार होती. परमेश्वर त्याला प्रसन्न झाला होता ना. पण सूर्य मावळायच्या आत जिथून निघाला तिथेच त्याला पोचायचे होते आणि तो पोहोचला पण. पण माहितीये काय झालं? काय आजोबा? किट्टू क्षणाचाही विलंब न करता ते आजोबांना विचारलं. तो पोहोचला पण धावून इतका थकला की गतप्राण झाला. आजोबा, किती वेडा होता तो माणूस, एवढी जमीन कशाला हवी होती त्याला? छोटा किट्टू बोलला. पुण्यात पहिले 2 कोरोना पॉझिटिव्ह निघाले आणि 35 वर्षानंतर आज मला माझं गाव आठवलं. एवढ्यात गावाकडून दादाचा फोन आला. तुला आवडेल तर काही दिवस गावाकडे ये, माय पप्पा काळजी करतायत, दादा बोलत होता. मी क्षणाचाही विलंब न करता हो म्हटलं, कारण मला आता माझं फक्त गावच सुरक्षित ठेवणार होतं. फॅमिलीसह मी गावी आलो. माझा मुलगा किट्टूला चक्क शहरी भाषेत माझे वडील गोष्ट सांगत होते. गोष्ट सांगत असताना शेवटची त्यांनी जाणून बुजून माझ्याकडे टाकलेला कटाक्षही मी ओशाळलो. रात्री निंबाच्या झाडाखाली आप्पांनी स्वतः घातलेल्या अंगणातल्या खाटेवर अंथरुणावर माईच्या लुगड्याशी गोधडी करून डोक्याखाली घेतलेला मला लहानपणी मायच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेलं मी आठवलं. 12वीनंतर शिक्षण घेण्यासाठी बाहेर पडल्यापासून ते स्वतःची कंपनी टाकून स्वतःची 100-150 वर्कर्स कामाला ठेवून फक्त प्रगती आणि प्रगतीचे 35 वर्ष क्षणार्धात पुसले जाऊन थेट माझ्या बालपणीच्या आठवणपट जणू डोळ्यापुढे सरकू लागला. आम्ही 3 भाऊ, एक बहीण. आई जिला आम्ही माय म्हणायचो आणि वडील म्हणजे आप्पा. माय आप्पा आम्ही 4 भावंडे आणि आप्पांच्या वाटेला आलेली एकरभर जमीन, एवढं आप्पांचं विश्व. आप्पा म्हणजे वारकरी माणूस. आमच्या विश्वात खुश असायची. कष्ट म्हणजे विठ्ठलाची भक्ती असे त्यांना वाटायचे. भावंडांची नावेही ठेवली. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई. मोठा भाऊ निवृत्ती, त्याला आम्ही दादा म्हणत असू. 2 नंबर ज्ञानदेव, ज्ञानू आणि मी लहान सोपा. यामध्ये मुक्ता म्हणजे जणू मुक्ताईच आप्पांच्या पोटी अवतरली होती. आई नऊवारी साडी नेसायची. कामातही तिच्या डोक्यावरचा पदर पडल्याचे मला आठवत नाही. पहाटे उठून सडा, रांगोळी, पाणी भरणे इत्यादीपासून तर आप्पांना शेतात कामाला मदत करणं हीच तिची पूजा. निवृत्ती दादाकडे बैलांना पाणी पाजणे, शेती कामाला जाळेतून आल्यावर शक्य तेवढी मदत करणे हे काम असे. ज्ञानू लक्ष्मी गाईची धार काढून तिचा चारा पाणी करी. मुक्ताई आईच्या मागे लुडबुड आणि मी शेंडेफळ. सहसा काम नसायचे मला. माझे आणि मुक्ताईचे आंघोळ मायच बरेच दिवस घालायची. आईच्या जुन्या लुगड्याच्या तुकड्याने अंग पुसून घ्यायला मला आवडते आणि माय तो काढून त्याचे छान काठ शिवून बसवून ठेवत असे. शाळेत साने गुरुजींची गोष्ट ऐकल्या दिवसापासून आंघोळ झाल्यावर मीही मायला जमिनीवर पदर टाकायला सांगितले. डोक्यावरचा पदर कधीही न पडून देणारी माय आजूबाजूला कोणी नाही याची खात्री करून तसे करायची. अचानक दादा येत असे आणि सोपान घाण लागू नये त्यासाठी जप बरं, आईच्या पायघड्यांची आठवण ठेव असं म्हणून गालातल्या गालात हसायचं. मग माय त्याला रागवायची आणि मी पदरावरून उतरल्यावर पटकन माझ्या पावलांनी ओलसर झालेला पदर तसा डोक्यावर घ्यायची. दादाला शेतीची आवड होती. ज्ञानूला गायी आवडायच्या. संध्याकाळी मला आणि मुक्ताईला ज्ञानू ओसरीत बसून हातात छडी घेऊन मास्तरांची छान नकल करून आम्हाला शिकवायचा. आप्पा कष्ट करून आम्हाला शक्य तेवढे सुखात ठेवण्याचा प्रयत्न करायचे. साधेसुधे का होईना पण कपडे, चप्पल, शाळेची दप्तरं घेऊन देण्याचा त्यांचा प्रयत्न असे. पण स्वेटर, दप्तर अशा बऱ्याच वस्तू मी लहान असल्याने आणि प्रत्येकाला नवे घेऊ देणे आप्पांना शक्य नसल्याने मला जुनेच वापरावे लागायचे. शेजारच्या शेतातील सरपंचांचा शहरातील मुलगा दिवाळीत 2 दिवस आला की मीही त्याची कार, त्याची लहान मुले, त्याची लहान मुले, त्यांचे बूट, त्यांचे कपडे, त्यांचं राहणीमान याच्याकडे एक सारखा बघत असे. ही गोष्ट आप्पांच्या लक्षात यायची. माय भल्या पहाटे उठायची. मायची पहाटेची कामे आटपून झाल्यावर आप्पा उठत. नंतर दादा, ज्ञानू, शेवटी मी आणि मुक्ता. चुलीवर भाजी टाकून माय भाकरीच्या आधी चहा ठेवायची. चुलीवर चहा उकळायचा सुगंध दरवळे. आप्पा, दादा, ज्ञानू, सोपा, चला चहा प्यायला, छोटी मुक्ता ओरडायची. सर्वांनी सोबत चहा घ्यायचा असा माय आणि आप्पांचा आग्रह असे आणि आम्हालाही तसे आवडे. बुधवारी छोटे छोटे गोल कडक पाव मिळायचे, कारण आप्पा मंगळवारी बाजारातून पाव आणायचे. चहाच्या कपात भिजवून तो पाव बशीत टाकून खायला मला आणि मुक्ताला आवडे. मंगळवारी संध्याकाळी सुद्धा सर्वांनी गोल करून भत्ता खाण्याची मजा काही औरच असायची. आप्पा हाताने टचकन कांदा फोडायचे. दादा तर हिरवी मिरची भत्त्याला जोडी खायचा. भत्ता खाताना खूप गप्पा मारायचो. माय म्हणे जणू अन्नपूर्णाच. रात्रीचे जेवण एक पर्वणीच असायचे. चुलीवर पाट्यावर वाटलेली मसाल्याच्या भाजीचा स्वर्गीय वास. दुसऱ्या बाजूला माय भाकरी थापत असायची. मी चुलीला लाकडं घालण्यासाठी बसायचो.
भाजी आणि भाकरी हे दोन्ही वास एकत्र नाकात गेल्यावर भूक जास्त खवळे. दादा जेवणाची ताटे घेई. आप्पांनी काशाची म्हणजे कांस्य धातूची ताटे आवर्जून घेतली होती. रांजणातही तांब्याच्या भांड्यात साठवलेले पाणी माय टाके. मुक्ता जेवताना पिण्यासाठी पाण्याचे भांडे घेई. मी लोखंडी सांडशीचा चिमटा सारखा वापरून करून निखाऱ्यावर पापड भाजायचो. ज्ञानू खूप छान वाढायचा. आम्हा मुलांना ही सर्व मुलींची कामेसुद्धा यावीत असा मायचा आग्रह असे. जेवण करताना भाजी भाकरीची कधीच तक्रार आप्पा करत नसे. इकडे ताट वाढेपर्यंत मायची भाकरी झालेल्या असायच्या. सर्वजण मांडीला मांडी लावून बसायचो. आप्पा दिवसभराच्या शेतीविषयीच्या गप्पा करायचे. दादा मोठं लक्ष देऊन ऐकायचा. आप्पा, तुम्ही आता कष्ट नाही करायचे. कमी वयातला समजूतदार दादा आप्पांना सांगे. निवृत्ती मास्तरांनी कसं शिकवलं, कशा छड्या दिल्या यावर बोलायचा. जेवताना सर्वांना वाढायचं काम माय करायचे. ताटात उष्ट अन्न टाकू नये. भगवंतानं भरपूर दिलं रे पोरांनो आपल्याला, उतू मातू नये अशी आहे त्यात आणि समाधान मानून अन्न परब्रह्म माय शिकवे. माय, मला यावर्षी नवं स्वेटर पाहिजे. मी ज्ञानूचं नाही वापरणार. आप्पा, मला नवीन बूट हवं आहे आणि दप्तर. कशी अशी कुरकुर माझी असे. छोटी मुक्ता सर्वांच्या गप्पा ऐकायची. संध्याकाळी आप्पा ओसरीत खाटेवर मांडीवर रेडिओ घेऊन बसायचे. मी आणि मुक्ता त्यांच्या बाजूला बसायचो. दादा आणि ज्ञानू त्यांच्या मांडीवर हात ठेवून त्यांच्या पायाजवळ खाली बसायचे. माय, ये ना ग तू पण इकडे, मुक्ता मायला बोलवायची. भाकरी करता करता माय ऐकत असे. ज्ञानू म्हणायचा भजन कीर्तन. आम्ही सर्व आणि स्वयंपाक करताना मायही तल्लीन होऊन जायची. झोपताना मी आणि मुक्ता दोन्ही मायच्या पोटावर हात ठेवून तिच्या आजूबाजूला झोपायचो. एका खाटेवर आम्ही तिघं म्हणजे जणू एकच वाटायचो. आमच्या बाजूच्या खाटांवर आप्पा, दादा, निवृत्ती असायची. झोपताना गोष्ट सांगणे, गाणी म्हणणे, जोक सांगणे अशा जणू पाळ्याच होत्या. सीतामाई जनक राजाची लाडकी लेक, पण वनवासात जंगलात लाकडं गोळा करत फिरे. माय सीतामाईची गोष्ट सांगू लागली की मुक्ता नाक ओढू लागे आणि माय डोळ्यांना पदर लावत असे. आप्पा महाभारतातल्या गोष्टी सांगायचे. दादा अभंग म्हणायचा. निवृत्ती चुटकुले सांगायचा. मुक्ता बडबड गीते आणि मी मोठ्या झालेल्या पैशाने माणसाच्या मास्तरांची सांगितलेल्या गोष्टी सांगायचे. खंडोबाची यात्रा आली म्हणजे आप्पा बैलगाडा जुंपायचे. आई पाण्याची कळशी, शिदोरी आणि आमच्या डोक्यावर ऊन लागू नये म्हणून टाकायची उपकरणे घ्यायची. दादा बैलगाडी हाकायचा. केवढं सुख वाटायचं. आम्ही खूप आनंदात असायचो. लवकर कमी उन्हात पोचण्यासाठी निघायचो. अचानक मागून निघालेली सरपंचाच्या मुलाची पांढरी शुभ्र पण गावाच्या धुळीने माखलेली कार भुरकन पुढे निघून जायची. ती दिसेनाशी होईपर्यंत मी त्या कारकडे एकटक बघत असायचो. दादा पास झाला, पण परिस्थिती दहावीनंतरच्या शिक्षणाने दारं बंद केली. तो आनंदाने पूर्णपणे आप्पांना मदत करू लागला. निवृत्ती मात्र दहावीनंतर D.Ed करायचं असा हट्ट धरून बसला. त्याचा हट्ट आप्पा आणि दादाने पूर्ण केला. चक्क वयाच्या 19व्या वर्षी नोकरी लागली. क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.